आहे ना, खरोखरच आपण म्हणतोय ना की निगेटिव्हली नकोय आपल्यामध्ये. आपण जे निगेटिव्ह गोष्टी करतोय ना, काहीही अस्तित्व नसताना आपण वाजून आणली तुतारी शिवसैनिकांनी शिवसैनिकांनी काहीही अस्तित्व नसताना वाजून आणली, जिंकून वाजून आणली तुतारी, तर मग का नाही पेटणार घरोघरी मशाल? का नाही पेटणार? सॉरी, मला तर नाही नाही तसं नाही, वेगळं होतं ते. का नाही घरोघरी पेटणार मशाल असं मला म्हणायचं. पण विचार करा ना, आपण जर निगेटिव्ह बोलण्यापेक्षा आपण सगळ्याच गोष्टी पॉझिटिव्हली घेतल्या, आपण एवढं कष्ट करून त्यांचं काही अस्तित्व नसताना सुद्धा आपण तुतारी वाजवली, मग घरोघरी मशाल का नाही पेटणार आपली? पेटू शकते आणि पेटणारच आहे. आणि आमच्या अजंठा नगरमध्ये कोकाटे मामांकडनं आम्ही मशालच पेटवणार आहे. आणि आपले धनंजय भाऊ आणि सुलभाताई यांना पण आमची अशीच अपेक्षा आहे की इथंही आपण मशाल पेटवून आणणार म्हणजे आणणारच. आपण मनामध्ये कुठलाही संभ्रम न पाळता आपण मशाल पेटवून आणायची म्हणजे आणायची. आपण सतत म्हणतो महागाई वाढली, हे झालं, ते झालं, अरे मग आपण इथं का निगेटिव्हली दाखवतोय? आपण इथेच हा अधिकार गाजवला पाहिजे. आपण म्हणलं पाहिजे आपण लोकांसाठी झटतोय, आपण सत्यासाठी झटतोय, तर सत्य हे आणलंच पाहिजे. सत्य म्हणजे काय आहे? आपल्याला साहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही तुतारी आणा, म्हणजे आपण महाविकास आघाडीने, मग आपण ते जिंकून आलोच ना, हेच आपलं मोठं यश आहे की आपण आता मशाली आणू शकतो आणि आपल्या तेवढी हिंमत आहे. जय महाराष्ट्र.
सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व शिवसैनिक, पदाधिकारी, मागच्या मागच्या लोकसभेला आपण तुतारीचं काम ऑलरेडी केलेलं आहे. यावेळेस फक्त काम करायचं शिव मशालीचंच करायचं आहे. मागच्या लोकसभेला माझ्या प्रभागाचं वैयक्तिक सांगतो, माझ्या प्रभागात तुतारीचे फक्त तीन लोक होते,
हां, खाली आहे मिटिंगला. मलाच लय वेळ लागणार आहे.
बाकी टोटल बूथवरती याच्यावरती सर्व शिवसैनिकांनी काम केलेलं आहे. इव्हन आढळराव पाटलाला फ्लेक्ससुद्धा आम्हीच दाखवलेले आहे.
माझ्याकडे गाडी पण नाही आहे, मी त्याला बाहेर कामाला पाठवलेलं आहे.
त्यामुळे त्याच्यामुळे का फक्त मशालीलाच काम करायचं आणि मशालीला वाद सुटला पाहिजे.
ए वन ए वनवाला ए वनवाला.
तुतारीचा विषयसुद्धा काढू नका, विषयसुद्धा काढू नका. तुतारी तुतारीचा विषयसुद्धा नाही, जागा आपली जाईल, आपल्यालाच मिळाला पाहिजे.
तिथं वहिनीने दिलेलं नाही का जुना एखादा?
जय हिंद, जय महाराष्ट्र.